पुण्यात अघोरी कृत्याने खळबळ, पती पत्नीच्या नात्याला काळिमा. पुण्यातील नवी सांगवी परिसरात अघोरी कृत्य प्रकरणी नवी सांगवी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार अघोरी कृत्याचा प्रकार एका वर्षापूर्वी घडला. पत्नीने कोर्टात पोटगीचा दावा दाखल केल्याचा राग अनावर झाल्याने पतीने गळ्याला कोयता लावत तिच्या इच्छेविरुद्ध जबरदस्तीने पत्नीवर शारीरिक अत्याचार केला. एवढ्यावरच पती थांबला नाही, तर त्याने घरातील हळदी कुंकू लावलेल्या लिंबाच्या चार फोडी पत्नीच्या गुप्तांगाला पिळल्या. या अत्यंत घृणास्पद प्रकाराने खळबळ उडाली आहे. त्या प्रकरणी एका छत्तीस वर्षीय पीडित महिलेने अकरा एप्रिल रोजी नवी सांगवी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. मिळालेल्या माहितीच्या अधिक अशी की फिर्यादी महिला आणि आरोपी पती पत्नी यांचा दोन हजार चारमध्ये विवाह झाला होता. या दाम्पत्याला दोन मुले आहेत. लग्नाच्या काही वर्षानंतर दोघांच्या नात्यात कटुता निर्माण व्हायला सुरुवात झाली. पती पत्नीवर चारित्र्याचा संशय घेऊ लागल्याने दोघांमध्ये सतत वाद होत गेले. अखेर या वादाला कंटाळून पीडित पत्नी मुलांना घेऊन बालेवाडी येथे राहण्यासाठी गेली. त्यानंतर आरोपी आरोपी पती त्याच्या परिसरात दुसऱ्या ठिकाणी राहण्यास गेला. साधारण वर्षभरापूर्वी मुलाची वह्या पुस्तके आणण्यासाठी पत्नी पतीच्या घरी आली होती. त्यावेळी तिचा पती दारूच्या नशेत होता. पतीने पत्नीला शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. मात्र पत्नीने पतीचे मद्यप्राशन केल्यामुळे प्रत्युत्तर दिले नाही. त्यानंतर पतीने घरातील कोयता काढत पत्नीला जबरदस्तीने कपडे काढायला लावले. तिच्या इच्छेविरुद्ध शारीरिक संबंध प्रस्थापित केले. त्यानंतर पतीने घरातून हळदी कुंकू लावलेल्या लिंबाच्या फोड्या आणून त्या पत्नीच्या गुप्तांगात पिळल्या. याबद्दल कोणाला काही सांगितले तर जीवे मारण्याची धमकी दिली. या भयंकर प्रकारामुळे संबंधित महिला कोणाला काही न बोलता आई आणि मुलासह घरी गेली. काही दिवसांनंतर तिने हा प्रकार आपल्या आई आणि मुलाला सांगितला. त्या केलेल्या धक्कादायक प्रकाराबद्दल एका वर्षानंतर उजेड झाला होता. पत्नीने कोर्टात पोटगीचा दावा दाखल केल्यावर राग अनावर झाल्याने पतीने पत्नीसोबत अघोरी कृत्य केले आहे. या प्रकरणी नवी सांगवी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार अघोरी कृत्याचा प्रकार एका वर्षापूर्वी घडला होता. पत्नीने कोर्टात पोटगीचा दावा दाखल केल्याचा राग अनावर झाल्याने पतीने गळ्याला कोयता लावत तिच्या इच्छेविरुद्ध जबरदस्तीने पत्नीवर शारीरिक अत्याचार केला. एवढ्यावरच पती थांबला नाही, तर घरातील हळदी कुंकू लावलेल्या लिंबाच्या चार फोडी पत्नीच्या गुप्तांगाला पेल्या. या अत्यंत घृणाकारक स्पर्धाने खळबळ उडाली आहे. या प्रकरणी एका छत्तीस वर्षीय पीडित महिलेने महिलेने अकरा एप्रिल रोजी नवी सांगवी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. मिळालेल्या अधिकच्या माहितीनुसार फिर्यादी महिला आणि आरोपी पती दोन हजार चारमध्ये विवाह झाला होता. या दाम्पत्याला दोन मुले आहेत. लग्नाच्या काही वर्षानंतर दोघांच्या नात्यात कटुता निर्माण व्हायला सुरुवात झाली होती.